नमस्कार सर्वांना. तर आज आपण बत्तीस या साईजचा बिना अस्तरचा ब्लाऊज कटिंग शिकणार आहोत. तर हे बघा, शोल्डरपासून आता मी उंची घेतली आहे खाली. तर उंची माझी आली तेरा. तर मला अर्धा इंचाने ब्लाऊज वाढवायचं सांगितलं होतं कस्टमरने, तर मी म्हणजे साडेतेरा आणि प्लस एक साडेचौदा घेतली बघा. आता आपण छातीचं माप बघणार आहोत. तर छातीचं माप किती आहे आता बघायचं. तर बघा, आर्महोलच्या लास्ट लाईनपासून तर इथं हुकलुक्स पट्टीपासून पट्टीचा जो अंतर आहे तो धरायचा. तर बघा, हे बरोबर आठ आलेलं आहे. तर हे बघा, आठपासून मी काय केलं, आठ आपलं छातीचं माप आठ आहे, त्यात दोन प्लस ॲड केलं आहे म्हणजेच दहा, बरोबर दहा घेतलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आता घेणार आहोत आपण गळा रुंदी. तर हे बघा, गळा रुंदी दोन घेतली आहे, शोल्डर तीन घेतलं आहे, गळ्या गळ्याला गळ्याची उंची घेतली साडेपाच, गळ्याची उंची साडेपाच घेतली. तर आता खाली परत आकार देण्यासाठी मी इथं अडीच इंचावरती मार्जिन केले. अडीच इंच कशासाठी, वरती दोन खाली अडीच, म्हणजे जेणेकरून आपलं शोल्डर उतरणार नाही, यासाठी आपण अडीच इंच घ्यायचं असतंय. हे बघा, बरोबर खाली अडीच आणि वरती दोन. आता इथं हे घ्यायचं आर्महोल, म्हणजेच आपलं मुंड्याला माप देण्यासाठी मुंड्याचं माप, मुंड्याचं माप पण मी घेते आता इथं साडेपाच, कारण की आठ बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी मुंड्याचं माप साडेपाच एक म्हणजे बरोबर राहते बघा. बघ, हे बॉक्स तयार करून घ्यायचं. आता बरोबर बॉक्स तयार घेऊ करून घेतला मी आता. आता हा आला समोरचा मुंडा, त्यासाठी आपण एक इंच घेणार आहोत, एक इंच बरोबर. आणि पाठीच्या मुंड्यासाठी आपण अर्धा घेणार आहोत. आणि इथं गळ्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच, हे क्रॉस पट्टीसाठी अडीच इंच. मार्जिन करून घ्यायची. क्रॉस पट्टीला वरती आकार देण्यासाठी पाऊण इंच. बघा, असा आकार देऊन घ्यायचा. आणि एक इंचापासून मुंड्याचा जे इन एक इंच आहे तिथून सव्वा दोन आणि अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायची. कशासाठी, तर आपल्याला आता कटोरी आखून घ्यायची. तर मुंड्याच्या सव्वा दोन अडीच इंचावरून आपण बरोबर कटोरी आपली आखून झाली पाहिजे तिथं. हे बघा, आपली कटोरी आली आता इथं पाच, कटोरी पाच. हे बघा, सव्वा दोन ते अडीच वरून बरोबर मार्किंग करून घेतली. ही झाली आपली कटोरी. हे बघा, मुंड्याचा समोरचा गळा, पेपर कटिंग करून घेऊ आपण बरोबर. पाठीचा भाग कट करून झाला. हा समोरचा जो आपण आता अर्धा इंच जो घेतलेला आहे ते कट करून टाकायचं, कारण की समोरचा भाग आपला कसा खोल असतो मुंड्यामध्ये, त्यासाठी आपण एक इंचावरतीच मार्किंग केलेलं ठेवायचं असते. हा समोरचा गळा, क्रॉसपट्टी, कटोरी, आपला समोरचा पाठीचा भाग झाला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, बाही कटिंग करताना बरोबर हे बघा असा पेपर टाकून घ्यायचा. आता आपला साधा ब्लाऊज आहे म्हणून आपण काय करणार आहोत, अगोदर सर्वात प्रथम काय करायचं, आता आपल्या शोल्डरपासून बाहीची उंची मोजून घ्यायची. बघा साडेपाच बाहीची उंची आलेली आहे, हे की नाही. साडेपाच आली तर आता आपल्याला काय करायचं आहे, साधा ब्लाऊज आहे म्हणून आपल्याला काय करायचं, दीड इंच एक्स्ट्रा कापड घ्यायचं, दीड दीड इंच पेपर कटिंग एक्स्ट्रा करायची आहे, म्हणजे साडेपाच सहा सात सात इंच घेतले. आणि आता मुंड्याचा भाग किती आपला आला होता, छातीचा भाग आला होता आपला आठ, आठ प्लस एक नऊ घेतले मी हे बॉक्स तयार करण्यासाठी. नऊवरती मार्किंग करून घेतली आहे आणि वरून नऊपासून खाली इथं अडीच इंच मार्किंग केली आहे आपल्याला मुंड्याच्या भागाला जॉईन करण्यासाठी भाई. हे बघा अडीच इंचावरती मार्किंग करून बरोबर लाईन मारून घेतली आणि त्याला अर्ध्यावरती फोल्ड करून घेतले. हे बघा अर्ध्यावरती फोल्ड करून परत तिथे एक उभी लाईन मारून घ्यायची, बरोबर उभी लावून लाईन मारून घेतली की वरून वरून पावणे इंच आणि परत त्या लाईनपासून परत खाली पावणे इंच आपल्या बाहीला आकार देण्यासाठी समोरचा भाग आणि पाठीचा भाग दोन्ही बाहीच्या म्हणजे साईडला निघतात आपल्या. हे बघा मुंड्याजवळ दीड इंच आणि शोल्डरजवळ एक इंच मार्किंग करून घ्यायची. हे बघा आणि ह्या पद्धतीने आपण काय करायचं ते मार्किंग करून घ्यायची बरोबर, जे आपण पॉईंट दिले ते जोडून घ्यायचे.
हे बघा, आणि आपलं आता जी बाही फिटिंग आहे त्यामध्ये दोन प्लस ॲड करायचं, दोन करू शकता तुम्ही, दीड पण करू शकता, जसं आपल्याला कपडा मार्जिन पाहिजे तसं. हे बघा साडेपाच साडेपाच प्लस दोन म्हणजे साडेसात घेतले मी. हे बघा आपलं असं या पद्धतीने बाही तुम्ही कटिंग करू शकता. आपली साधी बाही कटिंग करताना बिना अस्तरच्या ब्लाऊजची बाही कटिंग करताना आपली दीड इंचाने वाढवायची, हे मेन गोष्ट लक्षात ठेवायची, कारण की खाली आपल्याला हात शिलाईसाठी कपडा जास्त ठेवावा लागतो ना, म्हणून दीड इंच वाढवून घ्यावा लागतो कपडा. आणि अस्तरच्या ब्लाऊजला ठेवायची गरज पडत नाही, म्हणून नाही अर्धा इंच वाढवलं तरी चालतो. हे बघा, हे आपला समोरचा भाग जो पाऊण इंच निघणार आहे कपडा साईडला, तो आपला समोरचा भाग निघतो बाहीचा. झालं आपली पेपर कटिंग. आता आपण आज ब्लाऊजवरती कट करून घेऊया, ब्लाऊज कट करून घेऊ. हे बघा क्रॉसपट्टी अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आहे. पेपर कटिंगवरती आपण अडीच घेतली असती तर इथं एक इंच अर्धा इंच वाढवायची असती, म्हणजे साडेतीन करायची असती. आणि साध्या ब्लाऊजच्या बिना अस्तरच्या ब्लाऊजच्या क्रॉसपट्ट्या आपल्याला चार काढावं लागतात, त्यासाठी कपडा ॲडजस्टमेंट करून टाकायचा असतोय. चार क्रॉसपट्ट्या आपल्या निघल्याच पाहिजेत, नाही निघल्या तर तुम्ही अशा क कलरचा कपडा असेल तर तुम्ही तो लावू शकता, थोडासा वेगळा लावला तरी चालते, कारण की नाही दिसत तो कपडा क्रॉसपट्टीचा, आत आतल्या साईडने लावून द्यायचा. हे बघा आपली बाही. हे बघा आता आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची. हे आपल्या झाल्या चार क्रॉसपट्ट्या, चार क्रॉसपट्ट्या आपल्या झाल्या. आता कटोरी आता कटोरी वाढून घेऊ आपण.
कटोरी वाढवून घेतली. ह्या एका साईडला आपण अर्धा इंच वाढवायची, ह्या साईडला दीड इंच, दोन्हीचा टेप बरोबर अर्ध्यावरती फोल्ड करून दीड इंच खाली वाढवायचं. बत्तीस या मापाला ह्या पद्धतीने कटोरी वाढवली तरी कटोरी व्यवस्थित बसते, जास्त वाढवायची काही गरज पडत नाही. या अर्धा इंच बरोबर खाली आखून घ्यायचं आणि इथं थोडं पाव इंच वाढवायचं आपल्याला गोल कटोरी येण्यासाठी. असं आखून घेऊन कट करून घ्यायचं.